चला, आठवड्याच्या वारानुसार पवनला 2 दिवसांनी चालवलं. 2 दिवस आराम देऊन परत 2 दिवसांनी पवनी टाकली आणि आज पवनला द्यायची चालणी. चला मित्रांनो, आज जाऊ आपल्या पवनला घेऊन मातीत चालवायला. कसं चालते बघा तिकडं, बघा कसं खाणं चाललं. गरीबाचं आहे गरीबाचं. आपल्या पवनसाठी लाईक करत जा व्हिडिओला, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. बघा ना आपला संपूर्ण व्हिडिओ. चला, एका असे बाबळीच्या काट्या खात ती कॅनेला आलं, बाबळीच्या काट्या आणि शिस थांबे पाहुणे, शिशव्याचा पाला खात. थांब रे. बाकी नाही त्याला काय आवडत. तर चला की आता लका चालायचं पाहुणे, चालले मग कसं होईल? डेबाळाची की. चल, उशीर झाला एक तर लागा. चल बाय जरा काय नाही. यूट्यूब फॅमिली तुम्ही येता, आपण आम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा राव. सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पवन आपलं रानटी रानटी त्या कास त्या वावरात चालवायचे. त्या काही चिखलाचं रान आहे, त्या चिखलाच्या रानात आपल्याला चालवायचं पवनला. कसं आहे रान, असं चालवायचं. आणि इकडं आपला पवन. पवन ए चला बघा मग, चल. कसं आहे? तू आतमध्ये चल.
अशी चालणी पवनची. चल चल, वळ तिथनं वळ, चल ये. तसा येड्यागत नका करू पाहुणे, व्यायाम चांगला झाला पाहिजे. बाळा व्यायाम कर तवाच तू बांधणार आहेस. चल आता वळ इकडं, माघारी फिर ये. एक मी पण तुझ्यामुळे आलो का ना पाण्यात, तुझ्या आधी मग मी माझ्यावर ट्राय करतो. चल ये, इथं कसरत आहे बाळा महत्वाची. चल मोर, चल चल मोर मोर, चल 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 मोर. जायला आपण मोर चालल्याशिवाय चालतंय. चल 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 नेटानं चल. चिखल. हा फिर खात खातच सगळं लाका व्यायाम म्हणल्यावर. छोटा भीम कुठला. चल हा चल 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 वर चल चल. घेऊ का वैरण चिपाड मग? पाय काढ, तुला का चालतं असं. चल.
गुताडला लगेच पाय, पाय तर लगेच गुताडावतोय. चल फिर फिर, चल चल बोर पायातलं काढती. चल. कसरत नेटाक कर, तुला सगळं जायला आपोआप. हलक पाय उचललं पाहिजेत. इकडे चल, पाण्यात नाही लागणार नेट. चल इकडं आडेली, चल चल सरळ सरळ सरळ, चल सरळ चल. हिल घरी गेल्या धुवायला तुला नाही लय लागत. चल. वनची बघा आता कसरत कशी चालू आहे. हो हो, दोऱ्याच गुताडतात पायात आहे. चल, तुला म्हणतोय मी पायात घेऊ नको दोरी. हा बास. चला तर मित्रांनो, आज झाली आपल्या पवनची कसरत. तर 4-5 राऊंड चालवले त्याला. पवनला आंघोळ घालूनच रेडी केला. पाय बी सगळं अंगच मळ होतच. पवने इकडं. चला मित्रांनो, बाय बाय.